मी असा स्वप्नातही विचार केला नव्हता की माझ्या आयुष्यात इतकं मोठं कुटुंब पाहण्याची संधी मला मिळेल या सभागृहामध्ये. पत्रकारांचं कुटुंब मोठं मोठं होत जाणं हे समाज आणि देशहितासाठी अत्यावश्यक असतं. हे कुटुंब जेव्हा रोडवतं तेव्हा समजावं समाजावर आणि देशावर, माणसावर अरिष्ट येण्याची वेळ झाली. हे कुटुंब जे मोठं झालेलं आहे त्याच्या मागे संदीपचा पण हात आहे. त्याचं स्वतःचं कुटुंब खूप छोटं असेल, पण पत्रकारांचं कुटुंब त्यांनी खूप मोठं करत इथे पंढरपूरमध्ये आणलेलं आहे. आणि पंढरपूरमध्ये राबणाऱ्यांचा विठ्ठल राहतो आणि हा विठ्ठल अशाच लोकांना भेटत असतो जे कष्ट करतात, जे घाम गाळतात, जे रात्रंदिवस राबतात त्यांना विठ्ठल भेटत असतो. माझ्या माहितीप्रमाणे अंबानीला भेटायला कधी विठ्ठल गेलेला नाही, अदानीला पण गेलायला भेटायला गेलेला नाही, पण या सभागृहामध्ये हजार पत्रकारांना भेटण्यासाठी तो नक्कीच आलेला आहे. तर ही जागा, हे कॉल, याच्याबद्दल मी संदीपला धन्यवाद देतो. काही पत्रकार खाजगीत असतात आणि काही पत्रकारांचं सामाजिकीकरण झालेलं असतं, सोशलायझेशन झालेलं असतं. त्यातला माणूस विरघळलेला असतो आणि तो समाजाच्या, माणसाच्या कणाकणात मिसळलेला असतो. संदीप हा असा विरघळलेला पत्रकार आहे. आता त्याला एकाच ठिकाणी शोधता येणं अवघड आहे, पण तो मला कधी कधीतरी शोध.